नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा की अमोल मिटकरी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एक घमासान सुरू झालेले आहे. विशेष म्हणजे पुण्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि पुणे शहर तुंबलं. यानंतर राज ठाकरे जे की मनसेचे प्रमुख आहेत त्यांनी प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी असं सांगितलं की पुण्यामध्ये पाणी भरपूर झालेले आहे, शहरामध्ये पाणी वाढलेले आहे आणि अशा स्थितीमध्ये दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्या ठिकाणी एक उपमुख्यमंत्री तर पुण्यातले आहेत अजित पवार, आणि विशेष म्हणजे ते त्या ठिकाणी नसताना सुद्धा एवढं मोठं पाणी पडलं आणि पाणी अडवलं गेलं, याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. एक प्रकारे राज ठाकरे यांनी ठाकरी शैलीमध्ये अजित पवार यांच्यावर टीका केलेली आहे आणि हीच टीका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते असलेले आमदार अमोल मिटकरी यांच्या जिव्हारी लागली आणि त्यांनी तात्काळ प्रेस घेऊन त्या ठिकाणी राज ठाकरे आणि मनसे विरोधात आपली सडेतोड प्रतिक्रिया दिलेली आहे. तसं जर पाहिलं तर मिटकरी हे चळवळीतले आहेत, शिवशाही छत्रपती शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या चळवळीतून ते पुढे आलेले नेते आहेत. त्यांनी थेट प्रतिक्रिया दिली की राज ठाकरे यांच्या पक्षानं आम्हाला शहाणपण शिकू नये, अजितदादा जे शिस्तीत चालतात, वेळेवर काम करतात, त्यांच्याविषयी बोलण्याची यांची लायकी नाहीये. एक सुपारीबाज पक्ष आणि सुपारीबाज नेत्यांनी या पद्धतीची प्रतिक्रिया देऊ नये, त्यांनी त्यांच्या पक्षाचं बघावं. टोलची जी काही मनसेनं कारवाई केली होती त्या टोलच्या विषयी ते बोलले, त्यानंतर लाऊडस्पीकर भोंग्याच्या विरोधात ते बोलले आणि मनसेचे नेते हे सुपारीबाज असल्याची प्रतिक्रिया त्यांनी थेटपणे दिली. मित्रांनो, अमोल मिटकरी यांनी जी प्रतिक्रिया दिली ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते म्हणून दिलेली आहे, परंतु त्यांनी प्रतिक्रिया दिल्यानंतर मनसेचे अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी नाराज झाले आणि त्यांनी संतप्त प्रतिक्रिया आमदार मिटकरी यांच्या विरोधात त्या ठिकाणी व्यक्त केली. विशेष म्हणजे अनेकांनी शिवीगाळ सुद्धा केली आणि ज्या ठिकाणी अमोल मिटकरी वास्तव्याला होते किंवा थांबले होते त्या ठिकाणी मनसेचे कार्यकर्ते आक्रमक होऊन गेले आणि विशेष म्हणजे त्यांनी प्रचंड घोषणाबाजी केली, अमोल मिटकरी यांच्या नावानं गलिच्छ शिवीगाळ केली आणि विशेष म्हणजे अमोल मिटकरी यांना ते मारणारच होते, परंतु ते आमदार मिटकरी हे आतल्या खोलीमध्ये बंद करण्यात आले, त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते, त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना अडवलं आणि एवढं सगळं झाल्यानंतर यातून बालंबाल अमोल मिटकरी हे बचावलेले, परंतु त्यांची गाडी मात्र मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी फोडलेली आहे, त्याच्यावर दगडफेक केलेली आहे. ही प्रचंड म्हणजे गंभीर स्वरूपाची घटना या ठिकाणी घडलेली आहे, कारण अमोल मिटकरी हे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत आणि विशेष म्हणजे ते बहुजन चळवळीतून विचारसरणीतून आलेले नेते आहेत. त्यांचं जे वक्तव्य होतं त्या वक्तव्याचा निषेध म्हणून मनसेनं त्यांची गाडी फोडली आणि त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर अमोल मिटकरी हे संतप्त झाले, चिडले आणि त्यांनी त्यानंतर पुन्हा आणखी रोखठोकपणे आक्रमकपणे आपली प्रतिक्रिया दिली. मित्रांनो, विशेष मला आपल्याला हे सांगायचं आहे की अमोल मिटकरी हे आमदार आणि प्रवक्ते आहेत, त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांकडे बोलणं गरजेचं होतं, कदाचित ते बोलले असतील, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कोणताही नेता त्यांच्या बचावासाठी किंवा त्यांच्या बाजूने समोर आलेला नाही, ही वस्तुस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. विशेष म्हणजे अमोल मिटकरी यांनी आपल्या मुलीसह पोलीस अधीक्षकांचं कार्यालय गाठलं आणि त्या ठिकाणी त्यांनी ठिय्या दिला. विशेष म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा घेऊन आणि घटनेची प्रत घेऊन त्या ठिकाणी दोघंही बापलेक उपोषणाला बसले, म्हणजे आंदोलनाला बसले आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठत नाहीयेत. हे सगळं होत असताना अमोल मिटकरी अत्यंत संतप्त झाले होते. त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्या ठिकाणी शिवीगाळ केली, त्यांनी सुद्धा अर्वाच्य भाषा वापरलेली आहे आणि राज ठाकरे हा काही सरकारपेक्षा मोठा लागून गेलेला नाही, यांची अवकात काय, हे मनसेचे कार्यकर्ते हरामखोर आहेत अशा पद्धतीची संतप्त भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. राजकारण गेलं चुलीत, महायुती गेली चुलीत, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, महासत्तेशी काही घेणं देणं नाही. आज जर एका लोकप्रतिनिधीवर हल्ला होत असेल आणि पोलीस जर आरोपीला अटक करत नसेल तर नेमकं यामागे कोण आहे हे सुद्धा शोधलं पाहिजे असंही ते बोलले. एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांचाही पोलीस स्टेशनला फोन आला, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही फोन आला असंही त्यांनी सांगितलं आणि विरोधी पक्षनेते दानवे, अंबादास दानवे यांनी सुद्धा फोन केला, मात्र पोलीस कुठलीही हालचाल करत नाहीत, आरोपीचा शोधही घेत नाहीत आणि अशा पद्धतीचं अकोल्यामध्ये जे वातावरण झालेलं आहे हे अत्यंत गंभीर स्वरूपाचं आहे अशी टीका सुद्धा केलेली आहे. अमोल मिटकरी हे सत्ताधारी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे नेते आहेत, प्रवक्ते आहेत. आज जर एका आमदारावर एका पक्षाचे कार्यकर्ते अशा पद्धतीनं हल्ला करत असतील आणि यातून जर ते बचावत असतील आणि त्यांना आपल्या मुलीसह आंदोलनाला बसावं लागत असेल तर राज्यातल्या प्रत्येक सामान्य माणसाची काय परिस्थिती झाली असेल, काय अवस्था असेल याचा सुद्धा राज्यकर्त्यांनी विचार करण्याची गरज आहे. जर एका आमदारावर हल्ला होतो तरी सुद्धा आरोपींवर कारवाई होत नाहीये. जर त्यांना आंदोलन करावं लागतं आणि त्यानंतर पोलीस प्रशासन कुठेतरी हलतं, विशेष म्हणजे दोन उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, विरोधी पक्षनेते यांचे फोन आल्यानंतर पोलीस प्रशासन हादरतंय किंवा हलतंय हे जर असेल तर सामान्य जनतेच्या बाबतीत अशा पद्धतीचे हल्ले होत असतील, घटना होत असतील, मारहाण होत असेल तर त्यांनी दाद कुणाकडे मागायची आणि त्यांच्यासाठी प्रशासन, पोलीस प्रशासन कसं हलेल हा प्रश्न या ठिकाणी राज्यामध्ये गंभीर स्वरूपाचा उभा राहिलेला आणि हा अमोल मिटकरी सत्ताधारी आमदार यांनीच उभा केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की अमोल मिटकरी यांच्यावर जे काही हल्ला झालेला आहे हे अत्यंत चुकीचं झालेलं आहे, याचं समर्थन आपण करू शकत नाहीयेत. परंतु अमोल मिटकरी यांनी प्रवक्ता म्हणून राज ठाकरे यांच्याविषयी जी प्रतिक्रिया दिली तिला सुद्धा कुठंतरी भान राखलं पाहिजे. एखाद्या नेत्याविषयी बोलताना त्याची उंची, त्याची कार्यपद्धती आणि त्याचं पद याचा सुद्धा सन्मान राखून बोललं गेलं पाहिजे, हे सुद्धा अमोल मिटकरी यांना सांगण्याची गरज आहे. परंतु राज्यात असं झालंय की महायुती सत्तेत आल्यापासून भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथराव शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी, या तिन्ही पक्षांच्या नेत्याकडून अत्यंत खालच्या पातळीला टीका केली जाते. जे शब्द महाराष्ट्राची जनता सामान्यपणे सामूहिक जागेवर ऐकू इच्छित नाही किंवा ऐकू शकत नाही ते त्यांना माध्यमांच्या माध्यमातून, म्हणजे टीव्ही असेल, युट्यूब चॅनल असेल, याच्या माध्यमातून नेत्यांच्या तोंडून थेटपणे ऐकायला भेटतात, त्यामध्ये शिवीगाळ सुद्धा ऐकायला भेटते. ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये महायुती सत्तेत आल्यानंतर अधिक प्रमाणात वाढली आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय. जे प्रवक्ते पक्षाने निवडलेले आहेत किंवा विरोधकांच्या प्रतिक्रियेला उत्तर देण्यासाठी जे आमदार प्रतिनिधी नियुक्त केले आहेत त्यांच्यावर सुद्धा कंट्रोल पक्षाचा असणं गरजेचं आहे. अत्यंत वायफळ बडबड त्या ठिकाणी होते आणि कुठल्याही नेत्यावर तोंडसुख घेण्याची जी रीत आता या राजकीय पक्षांच्या प्रवक्त्याकडून त्या ठिकाणी होते हे समाजाला मान्य नाहीये, हे चुकतंय. परंतु आजची स्थिती अशी आहे, सत्ताधारी पक्षाच्या आमदारावर आणि प्रवक्त्यावर अशा पद्धतीने हल्ला होत असेल तरी सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कुठलेही प्रदेशाध्यक्ष असतील किंवा मंत्री असतील किंवा खासदार आमदार असतील हे त्यांच्या मदतीसाठी धावून आलेले दिसले नाही, त्यांच्यासाठी आंदोलन करताना दिसले नाहीत किंवा ही झालेली जी काही घटना आहे ही चुकीची आहे आणि मनसेच्या कार्यकर्त्यावर तात्काळ कारवाई करायला पाहिजे अशी सुद्धा प्रतिक्रिया अद्याप तरी कुणाची आलेली ऐकिवात नाही किंवा दिसलेली नाहीये. याही उपर अमोल मिटकरी हे संतप्त झाले आणि त्यांनी सांगितलंय की महायुतीतून अशा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना किंवा या पक्षाला लाता घालून बाहेर काढा, म्हणजेच मनसे हा महायुतीचा सुद्धा घटक पक्ष आहे, जे लोकसभेला आपण पाहिलं होतं. त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या प्रचारार्थ महायुतीमध्ये सहभागी होऊन राज ठाकरे यांनी सभा सुद्धा घेतल्या होत्या, प्रचार सुद्धा केलेला आहे. म्हणजेच एक प्रकारे ते महायुतीमध्ये आहेत आणि म्हणूनच अमोल मिटकरी यांनी सांगितलंय की अशा पक्षाला महायुतीतून लाता घालून बाहेर काढा. इतकं जर टोकाची भूमिका महायुतीच्या पक्षामध्ये एकमेकांच्या विरोधात असेल, तसं जर पाहिलं तर एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलतायत, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेबद्दल बोलतायत, राष्ट्रवादी अजित पवार गटाबद्दल बोलतायत. हे सगळं काही आलबेल महायुतीमध्ये नाहीये हे आजपर्यंत आपण सांगत होतो. परंतु आज अमोल मिटकरी यांच्यावरती झालेल्या हल्ल्यानंतर आणि झालेल्या मनसेच्या गुन्हा दाखल झालेल्या प्रकरणानंतर जी भाषा वापरली जाते महायुतीच्या या घटक पक्षांमध्ये, तसं जर पाहिलं तर मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी स्वतंत्र विधानसभा लढण्याची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल. परंतु जरी तशी केली असली तरी आम्ही सत्तेत येऊ असंही ते म्हणतायत, म्हणजेच भविष्यात महायुतीसोबत पुन्हा एकदा आम्ही सत्तेत येऊ असा त्याचा अर्थ निघतोय. परंतु या सगळ्या घटनेमध्ये अमोल मिटकरी यांना आज त्यांचे जे नेते होते शरदचंद्र पवार यांची निश्चितपणे आठवण आली असेल किंवा त्यांची किती पावर आहे, किती दबदबा आहे याची सुद्धा जाणीव अमोल मिटकरी यांना झाली असेल. जर अमोल मिटकरी आज शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असते आणि अशा पद्धतीनं जर त्यांच्या गाडीवर हल्ला झाला असता किंवा पुढची प्रक्रिया अशा पद्धतीनं जर दगडफेकीची झाली असती तर शरदचंद्र पवार यांनी थेट या संदर्भात भूमिका घेतली असती, पत्रकार परिषद घेतली असती आणि जरी महायुतीत असते किंवा महाविकास आघाडीमध्ये जरी असते तरी त्यांनी संबंधित पक्षाच्या नेत्याला रोखठोकपणे त्या ठिकाणी इशाराही दिला असता आणि माफी मागायला लावली असती, एवढं मात्र नक्की. कारण तो कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता जरी असला तरी त्यांनी संविधानिक पदावर असलेल्या आमदाराविषयी दगडफेक केलेली आणि अशा पद्धतीची भाषा वापरलेली आहे. परंतु ती प्रतिक्रिया जशी शरद पवार यांनी दिली असती किंवा त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी दिली असती ती मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन सुद्धा आणि प्रवक्ते असून सुद्धा अमोल मिटकरी यांच्या बाबतीत दिलेली नाहीये. म्हणजे आजच अमोल मिटकरी यांना शरद पवारांची खरी ताकद आणि पॉवर लक्षात आला असेल असं म्हणायला काही हरकत नाहीये. मित्रांनो, या सगळ्या घटना राजकारणाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर घडतायत, निवडणूक लागल्यानंतर किंवा जाहीर झाल्यानंतर आणखी काय काय घटना महाराष्ट्राला जनतेला पाहावं लागतील आणि नेमकं महाराष्ट्र अशांत कोण करतंय आणि शांत करण्याचा प्रयत्न कोण करतंय हे सुद्धा सामान्य जनता म्हणून सगळ्या जनतेनं शोधलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे आणि अशाच पद्धतीची माणसं येणाऱ्या काळामध्ये सत्तेत आली नाही पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राची शांतता जो अबाधित ठेवील त्या पद्धतीचा व्यक्ती जो काम करत असेल, कुटुंब म्हणून जर महाराष्ट्राला सांभाळत असेल तर अशा पक्षाच्या आणि व्यक्तीच्या मागं सामान्य माणसानं उभा राहणं गरजेचं आहे, लोकशाही वाचवणं सुद्धा गरजेचं आहे, हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय. मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या, कारण अमोल मिटकरी हे आमदार असताना त्यांच्यावर मनसेच्या कार्यकर्त्यांनं जो हल्ला केलाय तो तुम्हाला योग्य वाटतोय का, आणि जर तो योग्य वाटत नसेल तर हा हल्ला करणाऱ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे का, हे सुद्धा या संदर्भात सुद्धा आपली प्रतिक्रिया तात्काळ द्या. तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते म्हणून ती आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.